मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन परिसरातील चिखली गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना कारंजा पोलिसांनी जेरबंद केले आहे. पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली, कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याची गोपनीय माहिती अमरावती स्थानिक गुन्हे शाखा पथक व वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांना मिळाली होती. या गुप्त माहितीच्या आधारे मंगळवार दिनांक 30 जुलै रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली गेट रोड स्थित राहणाऱ्या शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरात लटकलेल्या छाप्यात 3 लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करत 2 पुरुष व 3 महिलांना अटक केली आहे. सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखाने 3 महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली, तर इतर 2 पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासाकरिता अटक केली आहे. सदर प्रकरणात परप्रांतीयांचे 12 महिला व पुरुषांची गँग असून त्यात 3 महिला व इतर पुरुष असल्याचे यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आले. मात्र या स्टोरीचा मुख्य सूत्रधार आरोपी फिरोज पोलिसांच्या हातावर तुरीट देण्यास यशस्वी झाला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.